रामकृष्ण हरी. माझे नाव प्रथमेश अमोल डोंगरे. मी श्री क्षेत्र सध्यासागर अकोट, जिल्हा अकोलाचा उन्हाळी बाल संस्कार शिबिराचा तिसऱ्या वर्गाचा विद्यार्थी. मी संस्कृती संवर्धन स्पर्धा आनंदी देवाची 2024 गट क्रमांक 3 साठी श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 12वा, श्लोक क्रमांक 7वा आणि 8वा श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरणासाठी घेतला आहे. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. या श्लोकाचा अर्थ आहे तू तुझे मन या श्लोकाचा अर्थ आहे, हे अर्जुन, ज्यांनी आपले चित्त माझ्या ठिकाणी एकाग्र केले आहेत अशा त्या भक्तांचा मी या जन्ममरणरूपी संसार सागरापासून उद्धार करतो. म्हणजे माझ्या भक्तांचा मी विलंब न करता तात्काळ जन्ममरणरूपी संसार सागरापासून त्यांचा उद्धार करतो. या श्लोकाचा स्पष्टीकरण, भगवंत म्हणतात की जे जे माझे एकनिष्ठ भक्त आहेत तशा अनन्य सगुण भक्तांचा मी या जन्ममरणरूपी संसार सागरापासून त्यांचा उद्धार करतो. कारण सगुण उपासकाची जबाबदारी भगवंत म्हणतात तेवढी माझ्यावर नसते, कारण सगुण आणि निर्गुण हे दोन्हीही माझेच रूप आहेत, परंतु उपासनेचे मार्ग भिन्न आहे. तेव्हा सगुण उपासकाचा मार्ग सरळ आणि सोपा आहे, मात्र जे योग मार्गाच्या आधारे माझी उपासना करतात तो मार्ग कठीण आहे, सर्वांना साध्य होण्यासारखा नाही, त्यात अनेक कष्ट दुःख भोगावे लागतात. मय्येव मनाधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशय. या श्लोकाचा अर्थ आहे, तू तुझे मन आणि बुद्धी माझ्यामध्ये स्थिर कर, तरच तू माझ्यामध्ये वास करशील, यात काहीही संशय नाही. स्पष्टीकरण, भगवंत म्हणतात तुम्ही तुमचे संकल्प निवड मन माझ्यामध्ये स्थिर करा, माझ्यामध्ये म्हणजेच सर्वव्यापी देवामध्ये स्थिर निश्चित करा आणि माझ्यामध्येच निर्णय क्षमता निश्चित करा. त्यापासून तुझा काय फायदा होईल? यानंतर म्हणजे शरीराच्या पतनानंतर तुम्ही निसंशयपणे माझ्यामध्ये एकत्वाच्या भावाने वास करसाल, यात काहीही संशय नाही. म्हणजेच या प्रकरणात काही संशय नसावा. रामकृष्ण.